नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडतं युट्यूब चॅनल मी आपल्या मित्र हारदे सर सर्वांचा ठिकाणी मला स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती निकाल आलेला आहे आणि शिपाई पदाचे अंतिम निकाल जे आहेत ते लागलेले आहे. खरं तर एकतीस ऑगस्टच्या अगोदरच लागणं अपेक्षित होतं, मात्र त्यांनी थोडेसे पंधरा दिवस तरी पुढं या ठिकाणी भरपूर म्हणजे पाहिजे तेवढा अपेक्षित न लागलं, पुढं बऱ्याच वेळ त्या ठिकाणी लागलेला आहे. आणि आज सहा सप्टेंबर आहे मित्रांनो, सहा सप्टेंबर आज आहे आज. आणि या ठिकाणी जिल्हा न्यायालयाचे निकाल रात्री पाच सप्टेंबरला बऱ्याच ठिकाणचे जिल्हा न्यायालयाचे निकाल लागलेले आहेत. आता एक लक्षात ठेवा, जिल्हा न्यायालयाचे निकाल लागलेले आहेत, स्टेनोग्राफरचे पण निकाल लागत आहेत आणि राहिला आता फक्त लिपिकचा. तर आता लिपिकची जी अपडेट आहे ती लिपिकची अपडेट एवढा दोन तीन दिवसामध्ये लिपिकची अपडेट पण पडून जाईल, लगेच ऑन the spot update पडेल. त्यामुळे लिपिकवाल्याने लिपिकवरती फोकस करून आपलं आपलं काम चालू ठेवा. मात्र शिपाई पदाचे जे अंतिम निकाल लागले त्याच्यामध्ये कोणत्या विद्यार्थ्यांची निवड झाली, किती मार्कवाले अंतिम विद्यार्थी यादीत घेतले, त्याच्यानंतर त्यांना किती मार्क मिळाले, त्याच्यानंतर जे वेटिंग लिस्ट राहिले त्या विद्यार्थ्यांचं काय होणार आहे, सगळं एक हार्डली एक दोन चार मिनिटाचा व्हिडिओ असणार, जास्त काय नाही, पण एक थोडेसे दिलासादायक महत्त्वाची माहिती तुम्हाला मी या ठिकाणी देण्याचा काय करतोय प्रयत्न करू छोटासा, आलं लक्षामध्ये? ठीक आहे, चला जास्त उशीर न करता आपण करू आपण सुरुवात करतो आपल्या आजच्या महत्त्वाच्या लेक्चरला. आपण पाहत असाल की हे या ठिकाणी लिस्ट दिसते तुमच्यासमोर, तुमच्यासमोर लिस्ट आहे आणि ही लिस्ट दिसते आपला रायगड अलिबाग, ओके, तिथली लिस्ट आहे, अलिबाग रायगडची लिस्ट आहे. तत्पूर्वी जे माझे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा आपला मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याऐंशी छत्तीस पंच्याहत्तर, याच्यावरती व्हॉट्सअपला एस एम एस करा, जेणेकरून रोजच्या अपडेट पुढील सर्व कोर्ट भरती संदर्भातील सगळे अपडेट तुम्हाला रोजच्या रोज मिळत जाईल. आलं लक्षामध्ये? चला त्यानंतर Sagar Namdev sorry select list for the post of peon Hamal. आता रायगडला तुम्ही पाहू शकता, रायगडला तब्बल किती जागा होत्या, चोपन्न जागा. ह्या सिलेक्ट सिलेक्ट लिस्टच्या चोपन्न जागा होत्या रायगडला. The select list would be valid only for the period of two years from the date of notification. Date नोटी डेटचं नोटिफिकेशन आल्यापासून दोन वर्ष पुढे राहणार आहे. म्हणजे आता हे चोपन्न जे जागा आहेत ह्या चोपन्नच्या चोपन्नच घेतात का त्यातले थोडेफार काही घेतात असे त्यांनी काय सांगितलंय इथं का the select list would be valid only for the period of two years from the date of notification. आणि त्याच्या खाली त्यांनी वेटिंग लिस्ट पण टाकलेली. वेटिंग लिस्टला ऑलरेडी त्यांचे जेवढे विद्यार्थी होते, किती विद्यार्थी होते वेटिंग लिस्टला, वेटिंग लिस्टच्या चौदा जागा होत्या आणि चौदा टाकल्या. आणि त्यांनी काय सांगितलं, the waiting list would be valid only for the period of two years from the date of notification. म्हणजे दोन दोन वर्षाचा त्यांना कालावधी असतो. आता राहिला प्रश्न काय, प्रश्न असा राहिला की याच्यामध्ये ह्या विद्यार्थ्या सपोज आता विराजे किंवा पोपटे, भाऊसाहेब आहे, अशोक आहे, बाबूराव या विद्यार्थ्यांना किती मार्क होते, ह्या विद्यार्थ्यांचं फायनल सिलेक्शन कशाच्या बेसवर झालं, काय झालं, हे बऱ्याच जणांना वाटतं. मात्र लक्षात ठेवा, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे प्रॉब्लेम नसतो, तुमचे मार्क प्रॉपर. आता ज्या मुलाला शिपायाला बावीस मार्क होते, सॉरी पंचवीस मार्क होते, त्या सुद्धा मुलाचं सिलेक्शन झालेलं आहे. का ज्यांनी अक्षरशः इंटरव्ह्यूला कुठल्याही प्रकारे पेहराव नव्हता, एकदम साधा पेहराव घालून गेला होता, त्या सुद्धा मुलाचं सिलेक्शन झालेलं आहे. त्याच्यानंतर कोणाचे पण सिलेक्शन झालेले, मात्र आपल्याला आपले मार्क कळत नसल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी समजलं नाही का नक्की मला किती मार्क होते किंवा त्याला किती मार्क आहे. आता दीपक जाधव आहे, दीपक जाधवचं काम का झालं, मग दीपक जाधवला किती मार्क होते, लेखीला त्याला कमी मार्क असू शकतात, दीपक जाधवला पंचवीस मार्क असू शकतात आणि प्रतीकला सत्तावीस असू शकतात, पण प्रतीकचं नाही झालं दीपक झालं. मग असं जर वाटत असेल तर मग त्यावेळेस त्याच्या स्किल टेस्टला किंवा मुलाखतीला जास्त मार्क गेले, लक्षात ठेवा. आता राहिला प्रश्न पुढचा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे असा की जर यांना हे सिलेक्ट झाले, हे आता फायनल सिलेक्ट झाले, आता याच्यामध्ये जर चोपन्न जागा आहेत, मग चोपन्नच्या चोपन्न जागा लगेच तुम्हाला चोपन्न जणांना जॉईनिंग भेटणार आहे का नाही? ते जसं जसं लागन तसं मग पहिल्या पंधरा नंतर वीस नंतर पंचवीस असं करतात. असं पाठीमागचा अनुभव आहे आतापर्यंतचा. पण यावेळेस जर त्यांनी काही बदल दाखवला किंवा यावेळेस जर काही प्रॉब्लेम केला तर सांगू शकत नाही, पण मग इथून पाठीमागचा अनुभव असा आहे का ते टप्प्याटप्प्यात करतात. आता मी सांगतो तुम्हाला चॅनल सबस्क्राईब का करा, कारण इथून पुढे सगळ्या न्याय कोर्टाच्या महत्त्वाचे अपडेट आता इथून पुढे आपल्याला देणं गरजेचं आहे किंवा देण्यात येतील आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे सर्वांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या. आता ही यादी होती मित्रांनो आपली रायगडची. आता अशीच सगळ्या याद्या लागला आणि ज्यांच्या याद्या बाकी त्यांनी कॉल एस एम एस करू नका, तुमची सुद्धा याद्या लवकर लागतील. आता ही नांदेड शिपाईची यादी पाहू आपण. आता ही जी आपल्या समोर आहे नांदेड शिपाईची, आलं लक्षामध्ये नांदेडला शिपायला जागा होत्या, खाली पंचवीस जागा होत्या आणि त्या पंचवीस जागेवरती नांदेड शिपाईच्या पंचवीस जागेवरती काय झाले, पंचवीस जणांनी हे केलेले, काय म्हणतो आपण, पंचवीस जणांची निवड झाली आणि त्यांची वेटिंग लिस्ट पण लागलेली आहे. वेटिंग लिस्ट वेगळ्या प्रकारची म्हणजे वेगळे असेल ती लिस्ट, वेटिंग लिस्ट पण लागली. आता त्यांनी काय सांगितलं, is it is a काय स्पेक काय स्पेसिफिक हा specifically and clearly notified that the above select list is a valid only for a period of two years from the date of its publication. म्हणजे पाच नऊ दोन हजार चोवीस नाही बाळांनो, तर एक डिसेंबर दोन हजार तेवीस म्हणजे इथंचा वर्ष घातलं यांनी जाग्यावरती. आणि लक्षामध्ये निवड यादी म्हणजे notification, date of notification, date of its publication म्हणजे तिथंच वर्ष गेलं. आणि लक्षात घ्या, ही तिथली लिस्ट आहे. आता हे बघा, आता एक मिनटं, सदानंद, तिरुपती, शिवाजी, उज्ज्वला एक मुलगी झाल्या, आकाश, अफरोज, दीपाली दोन मुली झाल्या, अविनाश, महादेव, रोहन, तुळशीराम, राम, गजानन, गजानन, शुभम, प्रकाश, साईनाथ, बालराज, श्रद्धा तीन मुली झाल्या, श्रीगण, अक्षय, सचिन, अजय. म्हणजे फक्त किती मुली घेतल्या, तीन मुली किती घेतल्यात सगळ्यामध्ये, तीन मुलींचं काम झालं तिथं फक्त नांदेडला. आणि लक्षामध्ये म्हणजे तेवढ्या प्रमाणात त्याला जागा कमी असल्यामुळे जर जास्त जागा असेल त्या ठिकाणी मुलींना पण त्या प्रमाणात कोटा त्या ठिकाणी दिला जातो. आणि लक्षामध्ये ठीक आहे, कोर्टाची अपडेट होती, कोर्टाचे निकाल लागायला सुरुवात झालेली, काळजी करू नका, होऊन जाईल सगळ्या गोष्टी व्यवस्थित इथं. आणि लक्षामध्ये आता याच्यामध्ये कोणत्या विद्यार्थ्याची निवड झाली, किती मार्कवाले अंतिम यादीत आहे, जब्बल मला वाटतं ज्या विद्यार्थ्यांना पंचवीस अन दहा पस्तीस म्हणजे पस पंचवीस अन सात किती झाले बत्तीस, बत्तीस अन सहा म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना अडतीस एकोणचाळीस प्लस मार्क आहेत ते सगळे विद्यार्थी लिस्टमध्ये नाव आहेत, बाकीच्यांचे विद्यार्थी नाव आले. ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं, ज्या ज्या विद्यार्थी यादी यायला लागली, फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये झालं, त्यांचं सर्वांचं मनापासून आभार.
आणि मनापासून हार्दिक अभिनंदन. आणि लगेच हे करू नका, कारण का त्यांची जॉईनिंग प्रक्रिया प्रश्न थोडीशी वेगळ्या पद्धतीची असते. आलं लक्षामध्ये? सिलेक्शन झालं म्हणजे लगेच सर्वांना जॉईनिंग भेटणं असं नसतं, थोडं टप्प्याटप्पे वेगळ्या प्रकारचे असं. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. किती मार्कवाले अंतिम यादी देणार वगैरे ते सगळं सांगितलेलं आहे मी आता. आणि जर आपण पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आपली जम्बो टेस्ट सिरीज चालू आहे मुंबईसाठी, स्पेशल मुंबईसाठी. लगेच लावून घ्या सगळ्यांनी. खाली मोबाईल नंबर आहे माझा हा, जास्त काही पाहत बसू नका. हे बघा, सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याऐंशी पंच्याण्णव नंबरवर कॉल करा आणि डायरेक्ट टेस्ट सिरीज जॉईन करा. आणि बी एम सीचं पण आपल्या शिपाई पद कोर्टावाल्यांसाठी बी एम सीची पण भरती आता लिपिकची आलेली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका महाभरती कार्यकारी लिपिक लिपिक पॅटर्न प्रश्नपत्र प्रश्नांचं टी सी एस. मित्रांनो, हे सुद्धा पुस्तक खरेदी करू शकता तुम्ही. बी पब्लिकेशनचं अजित कुमार सर यांचं पुस्तकाच्या मागण्यासाठी आजच आपल्या नजीकच्या दुकानदारात संपर्क करायचा. पेज बाराशे प्लस आहे. बी पब्लिकेशन एकूण पदे अठरा हजार अठराशे अठरा सॉरी एकूण पद अठराशे शेहेचाळीस आहे. संचालक आणि संपादक अजित कुमार सर, रामव्यास सर, राजगुंड लेखित बी पब्लिकेशनचं the knowledge of power म्हणजेच बी पब्लिकेशन हे जे आहे हे पुस्तक खूप छान आहे. सगळं वर्गीकरण दिलेलं टी सी एस पॅटर्ननुसार आहे. हे पण पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता. आलं लक्षामध्ये? हे पण पुस्तक खरेदी करा. आणि शिपाई पदाचे निकाल लागलेले, आता राहिला फक्त टप्पा लिपिक, का जिथं सगळ्यात जास्त संख्या होती ते म्हणजे लिपिक. आणि लिपिकचा पण टप्पा दोन दिवसामध्ये सुरू होऊन जाईल. ओके, ठीक आहे, चालते. भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.